दिसत.
नमस्कार मित्र हो, ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. मित्र हो, आपण एक शब्द वारंवार ऐकला असेल, भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार कसा होतो आपण बघू शकतो. तत्पूर्वी मी ज्या डॅबऱ्यामध्ये बसलोय अशी अवस्था पूर्ण जिल्ह्याची या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये मुख्य रस्त्याला असे डॅबरे तुंबलेले. याचं कारण असं आहे की जे सरपंच लोक आहेत गावासाठी दहा पाच लाख रुपये इकडून तिकडून व्याजानं पैसे काढून कामा करतात. दोन दोन वर्ष सरकार त्यांना बिल द्यायना. दोन वर्ष झाले वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचे कामं केले, मात्र सरकार बिल द्यायना. सरकार गोठ्याचं बिल द्यायना, सरकार विहिरीचं बिल द्यायना, सरकार मोहगरीचं बिल द्यायना, सरकार कुठल्याच केलेल्या कामाचं बिल वेळेवर देत नाही. दोन वर्ष झाले काम करून व्याजानं पैसे काढून शेत एखादा सरपंच एखादा सदस्य काम करतं, पण.